नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी स्मिता तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. तुम्हाला माहीत आहे का, प्रेमाचे दोन प्रकार असतात. एक असते निस्वार्थ प्रेम आणि दुसरे आहे स्वार्थापोटी केले जाणारे प्रेम. जो स्वार्थापोटी प्रेम करतो त्या व्यक्तीची कुठली ना कुठली मागणी असते आणि ती मागणी पूर्ण झाली की त्यामधील प्रेमही संपुष्टात येत असते. परंतु जो निस्वार्थ प्रेम करत असतो त्याची कुठल्याही प्रकारची मागणी नसते. परंतु स्वार्थापोटी केल्या जाणाऱ्या प्रेमाची कुठली ना कुठली मागणी असते. एकदा ती पूर्ण झाली की त्या व्यक्तीचं प्रेमही संपुष्टात येत असतं. स्वार्थापोटी केले जाणारं प्रेम हे काही काळासाठी असतं, तर निस्वार्थ प्रेम हे अनंत असतं. ते कधीही संपुष्टात येणारं नसतं. म्हणून जर एखादी व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करत असेल तर हे नक्की बघा की त्याचं प्रेम हे स्वार्थापोटी आहे की निस्वार्थ आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक आणि सबस्क्राईब करा. व व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.